मला तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून एवढं सांगायचं की ज्यावेळेस मी आता जवळपास दोन वेळेस लोकसभेची निवडणूक आणि एक वेळेस विधानसभेची निवडणूक लढवली प्रत्येक वेळेस लोकांना निवडणुकीच्या वेळेस मतदानाच्या वेळेस आवाहन केलं होतं की बाबा मी तुमच्या कुटुंबातला एक सदस्य आहे तुमचा मुलगा आहे तुमचा नातू आहे तुमचा भाऊ आहे असं समजून तुम्ही मला मतदान करा आणि ना ना? हो ते नातं मी पुढचे पाच वर्ष जोपर्यंत लोकप्रतिनिधी निधी म्हणून राहील तोपर्यंत लक्षात ठेवून कायमस्वरूपी तुमच्यासाठी तुमच्याच कुटुंबातला सदस्य ह्या नात्यानं उपलब्ध राहील मला वाटतं जे जे वचन दिलं होतं ते मागच्या वेळेसची कोरोनाची आपत्ती होती त्यावेळीच मी ते तंतोतंत आम्ही पाळलं आणि आज सुद्धा पुरातन मला वाटते अक्षरशः हाहाकार धाराशिव धाराशी लोकसभा मतदारसंघामध्ये मध्ये घातलेला आहे तशा परिस्थितीमध्ये सुद्धा लोकांच्या अडचणीत त्यांच्याच कुटुंबातला सदस्य ह्या नात्यानं धावून जाणं मला वाटतं हे माझं कर्तव्य होत आणि ते कर्तव्य मी फक्त पार पाडलं आपण विचार करा त्या वडनेर गावातली कालची जी परिस्थिती होती ती अतिशय भीषण होती एक दोन वर्षाचा मुलगा त्याची आई परत आजी आजोबा एक दिवस एक रात्र पूर्ण आणि पूर्ण दिवस त्या घराच्या स्लॅबवर वर पडत्या पावसात ओल्या कपड्यात उभे आहेत त्यांना निवाऱ्याची कुठली सोय नाही ना अन्न आहे ना पाणी आहे मला सांगा अशा परिस्थितीत जर आपल्या कुटुंबातला एखादा माणूस तिथं असता तर आपण बघत बसलो असतो का मला वाटतं हाच विचार होता किंवा माझा मुलगा तिथं अडकला असता माझी बायको तिथे अडकली असती तर मी एक गप बसलो असतो का मला वाटते हीच भावना ठेवून आम्ही जे एनडीआरएफच्या लोकांनी एक दाव त्या ठिकाणी झाडाच्या पुड्याला बांधलं होतं तिथं पाण्याचा प्रवाह हा फार मोठ्या प्रमाणात होता आणि मग त्यांनी विनंती केली की ते दावं जे आहे ते सोडा आणि मग तशा परिस्थितीमध्ये गावातले जे पोहता येणारे युवक होते त्या सगळ्यांना आम्ही सोबत घेतलं एक लाकडाच मोठ ही होती दांडी होती ती दांडी आम्ही त्या पहिल्यांदा झाडात गुंतवली कारण प्रभाव प्रचंड असल्यामुळं त्या दांडीचा आधार घेणं गरजेचं होतं आणि दांडीच्या अलीकडच्या बाजूनं आम्ही त्या ठिकाणी त्या दाव्यापर्यंत पोहोचलो ती गाठ जी बारलेली होती ती गाठ सोडवली आणि ती दावं घेऊन परत आम्ही बाहेर आलो आणि ते बाहेर आल्याच्या नंतर एनडीआरएफच्या जवानी तोपर्यंत त्या कुटुंबातली जे व्यक्ती होते त्यांना सगळ्यांना बोटीत घेतलं होतं आणि ती बोट परत प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने इंजिन चालू करून अलीकडे येणार होती पण ते बघा दुर्दैव असं की आईन मध्ये प्रवाहाच्या त्या बोटीचं इंजिन बंद पडलं आणि ती बोट वाहू लागली सुदैव एका गोष्टीचं होतं की तिथे एक फिल्ट्रेशन प्लांट होता म्हणजे आपलं हे नसतंय का आकवायचं त्या फिल्ट्रेशन प्लांटच्या भिंतीला ती बोट त्या ठिकाणी अडकली आणि ती अडकलेली बोट मग नंतर आम्ही सगळ्या लोकांनी त्यांच्याकडं दहावे फेकले आणि दहावे फेकून पुन्हा ती बोट पूर्ण ओढून आम्ही बाहेर काढली आनंद ह्याच गोष्टीचा आहे की ते एनडीआरएफचे जवान सुद्धा त्यांच्या घरातलं कोण सदस्य नाही पण स्वतःची त्या ठिकाणची ड्युटी ते, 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 ते राबवत होते आणि स्वतःचं कर्तव्य पार पाडत होते मग ती मंडळी जर स्वतःचा जीव धोक्यात घालून दिवसभर त्या ठिकाणी बिगर आणण्याचं फक्त पाण्यावर जर काम करू शकत असतील तर मग आपण का करायचं नाही मला वाटतं ह्याच भूमिकेतनं आम्ही तिथे गेलो ते सगळं रेस्क्यू झाल्याच्या नंतर दोन ते दोन वर्षाचं मूल त्याची आई त्याची आजी आजोबा मला वाटतं त्यांचा त्या ते ठिकाणी चेहऱ्यावरचा जो आनंद हो तो है है। होता तो काही मला वाटतं माणसाच्या सगळ्यात मोठ्या समाधानापैकी एक आहे आणि ते समाधान फक्त त्या ठिकाणी काल मिळवलं त्याचा नितांत आनंद आहे आणि सगळ्यात महत्वाचं जे वचन आम्ही लोकांना दिलं होतं की बाबा फक्त निवडणुकीपुरतं मतदानापुरतच नाही तर कायम आम्ही सकंटाच्या संघर्षाच्या काळात आपल्या सोबत असू तुमच्या कुटुंबातला सदस्य ह्या नात्याना सोबत असू ते आम्ही त्या ठिकाणी तंतोतंत पाळायचं काम केलंय एवढंच नाही मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची की काल पहाट सकाळी अं लाखी म्हणून गाव आहे परंडा तालुक्यातलं त्या गावामध्ये एक सहा लोक त्या ठिकाणी घराच्या स्लॅबवर थांबलेले होते आणि ते घर सुद्धा जुन्या पद्धतीनं बांधलेलं होतं आणि पाण्याच्या प्रवाहामुळे तो स्लॅब हलत होता आणि पाण्याची पातळी ही वाढत होती अशा कठीण परिस्थितीत त्या म्हणजे अडकलेल्या कुटुंबातील मुलींचा दोन्ही मुलींचा परत त्यांच्या मुलाचा मला फोन यायला लागला की काही करत दादा आमच्या कुटुंबातल्या व्यक्तींना त्या ठिकाणी वाचवणं गरजेचं आहे मी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार साहेबांना सकाळी फोन केला आणि फोन करून त्यांना विचारलं की साहेब असं असं आहे तर त्यांनी म्हणले की आपल्या जिल्हा आपस्थान आपत्ती जी टीम त्या ठिकाणी जाते ती रेस्क्यू करते पण दुर्दैव असं की त्या भागाला पूर्ण चारी बाजूनं पुराचा वेढा होता रस्ते त्या ठिकाणी नव्हते मग जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की आपण एअर रेस्क्यूचं ऑप्शन ठेवलं पाहिजे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की मी ऑलरेडी रिक्विजेशन पाठवलंय आणि सकाळी आपल्याला एअर सपोर्ट मिळेल मला त्या लोकांचं सुद्धा मनापासून कौतुक करायचंय की सकाळी अतिशय प्रतिकूल परिस्थिती होती आणि प्रतिकूल परिस्थिती असताना कॅप्टन काय नाव त्यांचं विक्रम अक्षय अक्षय कुमार म्हणून जे आहेत कर्नल अक्षय कुमार त्यांना म्हणलं साहेब इथं लोक अडकलेले आहेत त्यांनी मला सांगितलं की आम्हाला आता थोडस जे क्लायमेट आहे ते फार खराब आहे आणि आम्हाला अजून परमिशन मिळत नाही पण आम्ही बिलकुल रिस्क घेऊन आम्ही आमचं त्या ठिकाणी फ्लाईंग करू तुम्ही काळजी करू नका म्हटलं तुम्ही आल्याशिवाय ती लोक निघणार नाही त्यांचं खरंच मनापासून कौतुक करावं वाटतंय त्यांचं अभिनंदन आहे की त्यांनी तशा स्वतःचा जीव धोक्यात घालून ते उड्डाण केलं आणि जवळपास सव्वीस ते सत्तावीस सव लोकांना हेलिकॉप्टरच्या मदतीनं त्यांनी बाहेर काढलं आणि ह्याच्या ऑपरेशन मध्ये मला ते कमांडिंग ऑफिसर लेफ्टनंट कर्नल करण बरार पुन्हा मेजर देवांश आणि त्यांची टीम या सगळ्या लोकांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी ऑपरेशन पार पाडलं त्यांचं मनापासून आभार आहेत आणि सगळ्यात महत्वाचं हे कुटुंब जेव्हा वाचलं तेव्हा त्यांच्या मुलींचा त्यांच्या मुलाचा फोन आला मला वाटतं ह्याच्यापेक्षा वेगळा आनंद कुठला असू शकत नाही दुर्दैवानं त्यांचं एव्हिएशन फ्युल संपल्यामुळे त्यांना रिफिलिंग साठी शिर्डीला जावं लागलं आणि वेदर मुळे परत येता आलं नाही एनडीआरएफचे जेवण सुद्धा असतील ते अगदी दिवसभर स्वतःच्या कुटुंबातलाच ता माणूस अडकल्या पद्धतीनं कष्ट घेऊन काम करतायत निश्चित त्यांच्या कार्याला त्यांच्या जिद्दीला त्यांच्या साहसाला त्यांच्या धाडसाला सलाम आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम निश्चितपणे आजची जर आपण परिस्थिती बघितली तर जे नुकसान आहे आणि त्याच्या बदल्यात जे सरकार मदत करते ते आठशे तुटपुंजे आहे आपण जर बघितलं असेल तर आठ हजार पाचशे हेक्टरी त्या ठिकाणी सरकार मदत करायची भूमिका घेतली आणि ती सुद्धा दोनच हेक्टरची मर्यादा आहे या सरकारनं निवडणूक होण्याच्या पूर्वी ज्यावेळेस अशी अतिवृष्टीची पुराची आपत्ती आली त्यावेळेस त्या ठिकाणी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी आणि तीन हेक्टरची मर्यादा म्हणजे चाळीस हजार आठशे रुपये त्यावेळेस शेतकऱ्याला मिळत होते मग आज त्याच्यापेक्षा प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं असताना सांगलीच्या पुरात तुम्ही एनडीआरएफच्या चौपट मदत करता मग हा पुर काय वेगळा आहे का इकडचे शेतकरी वेगळे आहेत का मला वाटतं हिथं सुद्धा त्याच पद्धतीनं सरकारनं चौपटीनं मदत करणं अपेक्षित आहे भरीव स्वरूपात मदत करणं अपेक्षित आहे आणि मी विरोधक सत्ताधारी ह्याच्या राजकारणात जाण्यापेक्षा आज जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी प्रचंड अडचणीत आहे त्याचं पीक जे दहा दिवसात निघणार होत ते पूर्ण वाहून गेलंय जमीन खर उडून गेले जी विहीर होती ती विहीर पूर्ण गाळानं भरलेली आहे आणि जे घर होतं त्या घरात अक्षरशः चिखल झालेलं आहे त्याच्यामुळं अशा शेतकऱ्याला अशा पिचलेला आर्थिक विवंजनात असलेल्या शेतकऱ्याला सरकारनं भले कर्ज काढायची गरज पडली तरी तर ते घ्यावं पण ह्या शेतकऱ्याला मात्र सरळ हाताने मदत करावी ही माझ्या आपल्या माध्यमातन सरकारला कळकळीची विनंती आहे आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट विम्याच्या बाबतीत आपल्या आता धाराशिव लोकसभेमधल्या प्रत्येक जर सर्कल आपण घेतलं तर पासष्ट म्हणजे अतिवृष्टीचा जो हे आहे अट आहे ती सगळ्या मंडळांनी पार केलेली आहे म्हणजे प्रत्येक मंडळात अतिवृष्टी झाली आहे मला वाटतं ह्याचा आधार घेऊन जसं पूर्वी पीक विम्याच्या बाबतीत आपल्याला कंपनीला इंटिमेशन देऊन विमा मागता येतो होता ती जे ट्रिगर होतं ते ट्रिगर राज्य सरकारनं काढून घेतलंय ते फार दुर्दैवी आहे ते काढल्यामुळे आज शेतकऱ्याला विमा मिळायला अडचणी येणार आहे विमा मिळणार नाही म्हणून मी कृषी मंत्री दत्ता मामा भरणेला मी आणि कैलास पाटील आमदार आम्ही आणि आमचे सोपल साहेब असतील स्वामी साहेब असतील आम्ही सगळ्यांनी पत्र लिहून आणि मी आम्ही स्वतः व्यक्तीशी भेटून त्यांना विनंती केली की के हा ट्रिगरचा जो समावेश आहे तो पूर्वीप्रमाणे करावा कारण त्याच्याच माध्यमातून शेतकऱ्याला भरीव प्रमाणात विमा मिळू शकतो ही विनंती आम्ही दत्ता मामा भरणे जे कृषी मंत्री आहेत त्यांनाही केलेले आहे आणि मुदत आणि मदत आणि पुनर्वसन मंत्री जे आहेत मकरंदाबा पाटील त्यांनाही विनंती केली आहे की सांगली आणि मिरजीत जावेळेस आला एनडीआरएफच्या एनडीआरएफच्या चौपट जाऊन तुम्ही जशी मदत केली तशीच मदत किंवा त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन जास्तीची मदत तुम्ही आमच्या पुरात अडकलेल्या शेतकऱ्याला करावी ही कर माझी कळकळीची विनंती आहे भले त्याच्यासाठी कर्ज काढायची पाळी आली तरी काढावं कारण मोठ्या मोठ्या महामार्ग मार्गाच्या प्रोजेक्टसाठी कर्ज घेत आहे सरकार तर मग हिथं मदत करायची गरज आहे नितांत आवश्यकता यावेळेस सरकारनं बिलकुल घ्यावं आणि शेतकऱ्याला मदत करावी हीच अपेक्षा आहे शेतकऱ्याकडून लोकप्रतिनिधी नाही मी असं नाही म्हणणार आता आपण जर बघितलं असेल तर आमदार कैलास पाटील असतील आमदार प्रवीणजी स्वामी असतील आमदार दिलीप सोपल साहेब असतील ही सगळीच मंडळी आज फील्डवर आहेत प्रत्येक जण त्या ठिकाणी आपआपल्या मतदारसंघातल्या लोकांना धीर द्यायचा त्यांना आधार द्यायचा मदत करायचा प्रामाणिक प्रयत्न करते शेवटी आता मला इथं परत राजकीय ह्याच्याकडे जायचं नाही एवढं सांगतो की, जा सांग की कुठलंही काम आपण मनापासून प्रामाणिकपणे जर केलं आणि ते चांगल्या कार्यासाठी जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा परमेश्वराची आई तुळ जमावण्याचे सुद्धा आशीर्वाद आपल्या सोबत असतात आणि त्यांचा आशीर्वाद असताना मला वाटतं कुठल्या गोष्टीची कमी त्या माणसाला पडू शकत नाही मी कायम कर्माला मांडणारा माणूस आहे कर्म, चा आपने कर्म आपने चांगले केले तर माणसाच्या एका पिढीला नाही कित्येक पिढ्याला त्या ठिकाणी त्या कर्माचं चांगलं फळ मिळत असतं मला वाटतं आपले कर्म आपण चांगले ठेवले पाहिजे ते चांगले ठेवायचे निश्चितपणे परमेश्वर भरभरून आशीर्वाद देतो